इतक्या वर्षांपासून हा Vijaydurg या समुद्राच्या लाटांचा मारा झेलत उभा आहे. आजही डौलामध्ये उभा आहे. ही आहे माझ्या मागची ही चोरवाट. नमस्कार मित्रांनो, मी रोहित जाधव स्वागत करतो तुमच्या सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर या कोस्टल राईडच्या पूर्ण ट्रिपमध्ये आपण आज आलेलो आहोत Vijaydurg ला आणि इतका भन्नाट आणि जबरदस्त नजारा आहे इथला, एकदम पाणी हिरवंगार आहे. सो आता आपण आतमध्ये जाऊया. Vijaydurg वरती प्रवेश करताच सगळ्यात पहिलं लागतं हे हनुमानाचं मंदिर. हे आता नवीन बनवलेलं आहे आणि हा आहे Vijaydurg. एकदा इंग्रजांनी Vijaydurg जिंकण्यासाठी तीन युद्धनौका आणि सैन्य घेऊन स्वारी केली. जलदुर्ग जिंकायचा म्हणजे त्यावर आधी तोफांचा भडीमार करून मग किल्ल्यावर चढाई करायची. त्या अनुषंगाने सगळ्या युद्धनौका किल्ल्याजवळ न्यायचा त्यांचा मनसुबा होता. पण एक एक करून तीनही युद्धनौका बुडाल्या. याचं कारण Vijaydurg च्या सभोवताली असणारी जाडजूड भिंत. ही भिंत शिवरायांनी बांधून घेतली किल्ल्याचं शत्रूंकडून संरक्षण करण्यासाठी. ही भिंत इतकी खोल आहे की ती ओहोटीतही पाण्याच्या वर दिसत नाही. स्वराज्याच्या आरमाराची जहाजं, गलबत, मचवे वगैरे या भिंतीवरून सहज ये जा करत, कारण त्यांचे तळ उथळ आणि सपाट होते. याविरुद्ध इंग्रजांच्या जहाजाचे तळ निमुळते आणि खोल असत. म्हणूनच पाश्चात्यांची जहाजं गडाजवळ येऊन या भिंतीला धडकून पाण्यात बुडून जात. या समुद्राच्या तळाशी असणाऱ्या भिंतीमुळं Vijaydurg अभेद्य राहिला. Vijaydurg हा किल्ला अकराव्या शतकाच्या अखेरीस शिलाहार घराण्यातील राजा भोजने बांधला. पुढे तो बहामनी व नंतर आदिलशाहीच्या ताब्यात होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे चौसष्टच्या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये Vijaydurg किल्ला जिंकला. या किल्ल्याला Maharashtra तील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून दिनांक तेरा डिसेंबर इसवी सन एकोणीसशे सोळा या दिवशी घोषित करण्यात आले आहे.
तर या प्रवेशद्वाराचं जे बघू शकता बांधकाम जे गोमुख पद्धतीचं आहे आणि हे जे दोन बुरुज आहेत हे पुढे आणि प्रवेशद्वार आतमध्ये, त्यामुळे जेणेकरून बाहेरून हा प्रवेशद्वार दृष्टिक्षेपात नाही आला पाहिजे. आणि प्रत्येक प्रवेशद्वारासारखं या प्रवेशद्वारामध्ये पण इथे आरामाच्या अशा खोल्या बनवलेल्या आहेत, हे बघू शकता. या प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यानंतर इकडे मागच्या बाजूला हे आहे दारुगोळ्याचं कोठार. आणि या दारुगोळ्याच्या कोठाराच्या बरोबर अपोजिट साईडला ही आहे सदर. आता या सदरेवरती जाऊया आणि मग भुयारी मार्ग बघूया. विजयदुर्गला पूर्वेकडील जिब्राल्टर असेही म्हणत, कारण हा एक अजिंक्य किल्ला होता. चाळीस किलोमीटर लांब असलेली वाघोटन खाडी हे या किल्ल्याचे बलस्थान आहे, कारण मोठी जहाजे खाडीच्या उथळ पाण्यात येऊ शकत नसत आणि मराठी आरमारातील छोटी जहाजे या खाडीत नांगरून ठेवली जात असत, पण ती समुद्रावरून दिसत नसत. तर आत्ता आपण उभे आहोत ही आहे सदर. इथे बैठका व्हायच्या, भला मोठा हा असा हॉल आहे. आणि इथे वरती बघू शकता याच्यामध्ये ज्या खाचा आहेत इथून या खाचेमध्ये लाकडाचे जे सागाचे लाकड होते त्याचा सपोर्ट देऊन वरती छप्पर असावं आणि वरती पहिला मजला असणार. समोर बघू शकता खिडक्यासुद्धा आहेत. असंच काहीसं बांधकाम आपण वसईच्या किल्ल्यावरती सुद्धा पाहिलं होतं. हा आहे खूबलडा बुरुज आणि हे आहे भुयारी मार्ग. हा जो आहे हा आहे भुयारी मार्ग आणि बघू शकता इथून खाली आल्यानंतर हा असा भुयारी मार्ग आहे जो त्या बुरुजावरती बाहेर पडतो. या भुयारी मार्गातून बाहेर पडल्यानंतर हा आहे बुरुज आणि प्रामुख्याने या विजयदुर्गचा सुद्धा वापर या समुद्रावरती लक्ष ठेवण्यासाठी, या व्यापारी मार्गावरती लक्ष ठेवण्यासाठी होत होता.
तर अनेक वर्षांपासून हा समुद्राचा मारा झेलत Vijaydurg असा आहे तसाच उभा आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये तटबंद्यासुद्धा याच्या कोसळल्या. आता संवर्धनाचं काम सुरू आहे. त्या तिथे बघू शकता ती चोरवाट आहे. गडातून बाहेर येण्यासाठी प्रवेशद्वार त्या साईडला होता आणि चोरवाट या साईडला. मगाशी त्या भुयारी मार्गातून मी जी तुम्हाला वरती गेल्यावरती बुरुजावरनं जी तुम्हाला चोरवाट दाखवली ती ही चोरवाट आहे. आपण आता खाली जाऊया. ही आहे माझ्या मागची ही चोरवाट आणि आपण तो भुयारी मार्ग तो बुरुज पण तिथून ही चोरवाट पाहिली होती. इथे मला वाटते छोट्या नावी छोट्या बोटी इथे ठेवून जेणेकरून काही खलबत असतील किंवा काही इमर्जन्सीच्या वेळेला इथून पलायन करण्यासाठी पण हा मार्ग युजफुल होता. या चोरवाटेच्या जस्ट बाजूला ही अशी एक खोली आहे. आता मी आतमध्ये जात नाही कारण की वटवाघळ आहेत आतमध्ये. भली मोठी अशी ही खोली आहे. बरंचसं जे हे विजयदुर्गाचं जे वास्तू आहेत या सगळ्या तटबंदीमध्ये आहेत. आणि आता प्रॉब्लेम असं झाला आहे की बॅटरी वीस टक्के उरली आहे गोप्रोची आणि त्यामध्येच मला आता हे पूर्ण शूट करायचं आहे. ओके, तर या तटबंदीमध्ये इथे सुद्धा बघू शकता ही अशी छोटीशी खोली आहे. या दुर्गाला तीन तटबंदी आहेत, तीन प्रोटेक्शन्स आहेत. बाहेर एक आहे, ही दुसरी आणि ही तिसरी तटबंदी. तीन लेअरचं प्रोटेक्शन आहे. खरं तर हवा थंड आहे पण उन्हाचे चटके बरेच लागतात आहेत. आणि आपण ही आता पूर्ण एक गडफेरी पूर्ण करूया. हे बघा, या बालेकिल्ल्यातून हे असं लक्ष ठेवण्यासाठी किंवा बाहेर येण्यासाठीचा हा मार्ग आहे. तर आता आपण आलेलो आहोत या बुरुजावरती आणि या प्रत्येक बुरुजाला काही ते काही नावं आहेत. तसा हा आहे व्यंकट बुरुज. इतक्या वर्षांपासून हा Vijaydurg या समुद्राच्या लाटांचा मारा झेलत उभा आहे. आजही डौलामध्ये उभा आहे. हा आहे शिंदे बुरुज आणि इथे सुद्धा चौकी पहाऱ्यासाठी हे असं काहीतरी बनवलेलं आहे. हे जे तटबंदीच्या खाली दिसतंय हा आहे चुन्याचा घाणा. या बुरुजाची तटबंदी पूर्ण ढासळलेली आहे, बघू शकता.
या बुरुजामधील या इमारतीचं बांधकाम बघू शकता, जवळपास तीन मजली होतं. Vijaydurg हा सिंधुदुर्ग जिल्ह्यात असलेला एक जलदुर्ग आहे. हा किल्ला मुंबईच्या दक्षिणेस सुमारे दोनशे पंचवीस किलोमीटरवर व गोव्याच्या उत्तरेस दीडशे किलोमीटरवर आहे. सुमारे सतरा एकर जागेत हा किल्ला पसरलेला आहे. या किल्ल्यास तीन तटबंदी आहेत. त्यास चिलखती तटबंदी असे म्हणतात. याच्या तीन बाजू पाण्याने घेरलेल्या आहेत. या किल्ल्यात दोन भुयारी मार्ग आहेत, एक किल्ल्याच्या पूर्वेकडे तर दुसरा पश्चिमेकडे. आपण आता पुन्हा प्रवेशद्वाराजवळ आलोय आणि या प्रवेशद्वाराच्या बाजूला हा आहे खलबत खाना, जिथे सगळी खलबत व्हायची. आपण आता आतमध्ये जाऊया आणि वरती आहे ध्वजस्तंभ. हा आहे खलबत खाना. तर फायनली आता आपण निघालेलो आहोत रिटर्न आपल्या कोस्टल राईडवरती. <laughs> हा व्हिडिओ कोस्टल राईड नंतर येणार आहे. आणि हा खास माणसाचं इंट्रोडक्शन करायचं राहिलं, मयूर आहे. सो पहिल्यांदा आपल्यासोबत आपल्या ब्लॉगमध्ये आलेला आहे.
Hello guys.
सिद्धी पण बघते. हा. अरे तू याला माझ्या ब्लॉगमध्ये पडीकच आहेस. ओके.
साला स्क्रीन का भूका.
तर आता वेळ झालेली आहे पुढच्या प्रवासाला निघण्याची. थोडा घाई गडबडीतच व्हिडिओ केला, कारण की पुढे आम्हाला कुणकेश्वर आणि मालवणला सुद्धा जायचं आहे आणि अडीच वाजलेत, जेवायचं सुद्धा आहे. तर लवकरच भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय.